नमस्कार, Pratiksha's Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त झणझणीत चटाकेदार अशी दह्यातली मिरची बघणार आहोत. पूर्वी जर भाजीला काही नसेल ना तर तोंडी लावणं म्हणून किंवा भाजीऐवजी ही अशी दही मिरची बनवल्या जायची. मस्त होते, साहित्यसुद्धा फारसं लागत नाही आणि वेळही कमी लागतो. रेसिपीला सुरुवात करूया, त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी ना पावशेर लवंग्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, फार तिखट आहेत. कमी तिखटाच्या सुद्धा तुम्ही इथे मिरच्या घेऊ शकता. मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आहे, कोरड्या करून घेतल्या, त्याची देठं मी काढून घेतली आणि अगदी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये ह्या मिरच्या मी कापून घेते. आवडत असेल ना तर मध्यभागी चीर देऊन अख्ख्या तुम्ही मिरच्यासुद्धा ठेवू शकता. आणि इथे मी साधारण पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या हलक्याशा ठेचून घेतलेल्या आहे. आता मेन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केले, यावर एक मोठा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घातले. दोन्ही तेलावर छान फुलू दिले. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घातल्यात, ह्या ठेचून घेतल्या की याचा छान फ्लेवर उतरतो. कडकडीत फोडणी झाली की त्यामध्ये आपल्याला ह्या चिरलेल्या मिरच्यांचे काप घालायचे आहेत आणि हे तेलावर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या मिरचीचा तिखटपणा कमी होईल आणि खायलासुद्धा छान लागेल. सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला झणझणीतपणा कमी करायचा असेल किंवा तिखट जास्त आवडत नसेल ना तर तुम्ही तिखट मिरच्या न घेता ज्या फिक्क्या असतात चवीला ना त्या मिरच्यांचा वापर करा. यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, म्हणजे मिरची परतताना ठसका होणार नाही किंवा मिठाची मिरचीमध्ये छान चव येते. तर मिरची बघा इथे छान परतल्या गेली, रंग बदलला आहे आणि साईजला सुद्धा कमी झाली आहे. आता या स्टेजला ना आपल्याला गॅस अगदी कमी करायचा आणि इथे मी साधारण एक मोठी वाटी भरून दही घातलेलं आहे. आंबटसर दह्याचा वापर करायचा. दह्यामध्ये ही मिरची आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे आणि परतूनसुद्धा घ्यायची आहे, म्हणजे काय होईल, दह्याचा आंबटपणा ह्या मिरचीमध्ये मुरला जाईल आणि तिखटपणा थोडासा कमी होईल. आता दह्याने बघा बऱ्यापैकी पाणी सोडलेलं आहे. ताटसरपणा येण्याकरता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा पाच ते सहा चमचे कूट घालणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर हे आपण आता परतवत जाणार आहोत, शिजवत जाणार आहोत, जेणेकरून छान सुकं असं हे मिश्रण तयार होईल. तर बघा दह्याने किती छान तेल सुटलेलं आहे, मस्त तेलाचा तवंग आला आहे. तर ह्या स्टेजला ना शेवटी यावर मी कोथिंबीर टाकून घेतली आणि इथे दही मिरची आपली बनवून तयार झालेली आहे. जितकं तुम्हाला कोरडं पातळसर हे मिश्रण हवं असेल ना त्यानुसार तुम्ही बनवू शकता आणि गॅस बंद करायचा. याहीपेक्षा थोडीशी सैलसर तुम्ही ही दही मिरची बनवू शकता. तोंडी लावणं म्हणून चटपटीत चटाकेदार अशी मस्त ही रेसिपी आहे. रेसिपी करून बघा, अप्रतिम होते आणि तुम्हाला शंभर टक्के आवडेल. रेसिपी केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून मला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.